तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज कामावरून सुट्टी घेतलो आणि आलो इकडे फिरण्यासाठी. तर मित्रांनो, माझ्या मागे जे बघायचा तुम्ही जे हा सहस्त्रकुंड धबधबा आहे. तर याच्या आधी तुम्ही व्हिडिओ बघितले असतील बरेच आपल्या चॅनलवर. तर आज पूर्णपणे याची माहिती आपण बघणार आहोत व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. हे आमचा आकाशमार्ग.
वो लई डेंजर दिख रहा हो.
तर मित्रांनो, बघा, पूर्णपणे पाणीच असते,
तर काय विचारलं रे?
खूप मोठा आहे. तुम्ही पहिला पण व्हिडिओ बघितला असेल माझ्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, एकदा बघा नक्की. आणि बघा इथं काहीतरी रामाचे पावलं, परशुरामाचे पावलं असे आहेत म्हणून.
कोई वाला है तो इसको निकलना पड़ता है.
चला आपण बघूया.
हे लाइफ बोट आहे रे. वो इधर सीताजी नहीं, वो झंडा दिख रहा हो. तर काही लय भारीचा सीन आहे, त्याच्यात मेलं तर वाचणार.
तर पूर्ण दगड आहे इथं. आता धबधबा म्हणल्यावर दगडच राहणार. पोलीसवाले आले तर मारतात, कारण आम्ही लई मधात उतरलेलो आहो पूर्ण धबधबा बघण्याकरता. चला आता पूर्णपणे तुम्हाला दाखवतो. तर ते आहे मित्रांनो, हा आहे. तर पूर्णपणे भरल्यावर तिथून बघण्याकरता जाया म्हणते आपल्याला. मधात काय उतरायला पुन्हा परमिशन राहत नाही, पोलीसवाले राहतात. ते पूर्ण मित्रांनो इथून असा पाऊस पडते, धबधबा एक प्रकारचा मोठा धबधबा पडते इथं. पूर्ण या साईडहून पाणी पडते. पूर्णपणे पाणी इथे आम्ही आडवा आणि इथून जात असताना पूर्णपणे शेवाळलेले आहे. त्याच्यावर पाय जर घसरला आडवा तर पूर्ण आपलं कंबरट मोडून जाते इथं. इकडे आडवा कॅमेरामॅन इधर आते हैं क्या?
आते आते.
ये देख, हम इतनी जाके से आ रहे हैं हम.
तुला इकडे आपल्याला वरती पण जाता की कॅमेरामॅन.
ये देख, देख लो.
कॅमेरामॅन की माता बोलतो ना.
इकडे पण एक धबधबा आहे छोटा. आणि इकडे आता
हे आपला हातात.
इथं खूप सारे मित्र फोटोशूट करत आहेत आणि तिकडे पण फोटोशूट चालू आहे. तर इथं छोटे छोटे दरकुटे आहेत, पाय घसरला तर आडवं पडून नदी. तर मित्रांनो, हे आहे एक दरकुटं, तर याचा अंदाज पण नाही, कमीत कमी ते 10 फूट खोल असेल. त्याच्यामध्ये आपण 2 रुपये टाकून देऊया. तिकडे काय करत आहे की शुभम शंकू काढायला का रे?
शंकू है मेरे हाथ में.
कसा वाजवायला रे एकदा दाखव वाजून. अरे बघा आमचा आकाश किती काना वाजवायला दाखव, काय होय काय होय दाखव ना.
ये देख लो इधर सा.
शंकू शंकू वाजवायला लागली.
आम्ही वाजव.
मित्रांनो, ह्या आहे वरचा सीन. तर आपण आता तिथे गेलतो धबधब्याच्या खालच्या.
तर महादेवाचं मंदिर आहे. इथं गार्डन पण आहे खेळण्यासाठी, व्यायाम करायचं दिसायला पूर्ण. या ठिशियम आकाश इकडे याच्यावर ये, इकडे व्हिडिओ बनवते. फुल पैसा वसूल 10 रुपये. आकाश भाऊ या तुम्ही
Hi guys.
इधर आ जाओ. ये दोनों खेलने के खटलक खटलक. बस झालं. अबे म्हणशील.
अबे ऐसा ऐसा.
तो गाइस यहाँ पे खेलने के लिए खेळण्यासाठी खूप काही आहे. इकडे पण आहे, हे बसून आहे, याच्यावर बसायचं दोन्ही साईड. अरे पाहायचं आहे.
जरा जरा फिरवायचं. अर्धा अंग पूर्ण इकडं तिकडं फिरव. गण्या माझ्या फुटवा देत.
हा तर ना बसायचं काय? ए मला फिरू नाही ना. ए फिरू ना. हा पक्का बसता होता मोबाईल खालच्या घेतो घ्या. आकाश भाऊ व्हिडिओ आडवा घ्या, युट्यूबला टाकायचा आपल्याला. उलट कोणीकडे फिरू दोन्ही.
फिरणार आहे ते जाम झालेलं नाही.
आपण उलट सुलट फिरू नको ना, एक असंच फिरून आता.
अबे जाम आहे बे ते.
फिरू.
अबे जाम चालू का? जाम चालू.
अरे याला फिरणं आलं.